भिसूर गावात वृद्धाचा विहिरीत पडून मृत्यू. भिसूर या गावातील एका विहिरीमध्ये वृद्धाचा मृतदेह आढळून आला असून सुरेश बाबूराव एडके, वय 63 असे मयत व्यक्तीचे नाव आहे. विहिरीतून स्पेशल रेस्क्यू फोर्सने मृतदेह बाहेर काढला आहे. भिसूर गावातील एका विहिरीत एका वृद्धाचा मृतदेह असल्याची माहिती रेस्क्यू फोर्सला मिळाल्यानंतर रेस्क्यू फोर्स यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन वृद्धाचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी मृतदेह शासकीय रुग्णालयामध्ये पाठविण्यात आला आहे. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सचिन माळी, रजत पाटील, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, स्वप्नील धुमाळ, शिवराज टकले, राजाराम पाटील यांनी यावेळी मोठी मदत केली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.